औट्रम घाटीत वाहतूक सुलभ करण्यासाठी भुयारी मार्ग तसेच शहरामध्ये घरगुती गॅससाठी पाईपलाईन आणि गॅस वितरण तसेच छावणी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक अशा विविध कामांचा आढावा आज खासदार डॉक्टर भागवत कराड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही आढावा बैठक पार पडली.
छत्रपती संभाजीनगर शहरात तसेच औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योगांना लागणारा गॅस हा पाईपलाईनद्वारे करता यावा यासाठी प्रकल्प सुरू आहे. त्याचा आज आढावा घेण्यात आलाय. शहरातील दहा झोनपैकी पहिल्या टप्प्यात चार झोनमध्ये येत्या सप्टेंबर महिन्यात किमान दहा हजार घरांना पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करण्याच्या नियोजनाबाबत आढावा घेण्यात आलाय. तसेच औट्रम घाटात राष्ट्रीय महामार्गासाठी भुयारी मार्ग करण्याच्या कामाचा आढावा देखील यावेळी घेण्यात आलाय. रेल्वे लाईनसाठी आणि महामार्गासाठी भुयारी मार्ग करण्याबाबत आढावा घेण्यात आलाय. यासाठी रेल्वे विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग यांनी स्वतंत्रपणे प्रकल्प अहवाल तयार करावा अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. शहरातील छावणी परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वास्तव्य असलेल्या बंगला क्रमांक नऊ येथे स्मारक करण्याबाबत कंटोन्मेंटकडून परवानगी मिळाली असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. त्याचसोबत वेरूळ येथे मालोजीराजे गडी, शहाजीराजे स्मारक तसेच घृष्णेश्वर मंदिर परिसरात अहिल्यादेवी कुंड याबाबतही आढावा घेण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पी एन जी गॅसच्या माध्यमातून घरगुती गॅस व उद्योजकासाठी गॅस अशा कामासाठी मागच्या दोन वर्षापासून सुरू केली होती. काम जवळजवळ संभाजीनगर शहरापर्यंत संपत आलेलं आहे आणि आता संभाजीनगर शहरामध्ये दहापैकी चार झोनमध्ये काम झालेलं आहे. साधारण अडीच लाख कनेक्शन्स द्यायचं ठरवलं आहे, त्यापैकी ब्याऐंशी हजार घरांना मीटर्स लागलेले आहेत आणि लवकरात लवकर म्हणजे सप्टेंबरमध्ये गॅस पुरवठा कसा होईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यासाठी केंद्रातून अधिकारी आले होते, त्यांच्याबरोबर बैठक झाली आणि ती नक्कीच चांगली झालेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला वेगवेगळ्या छत्रपती संभाजीनगर शहर आणि ग्रामीणच्या विकासासाठी जे प्रोजेक्ट आहेत त्याच्या आम्ही रिव्ह्यू मीटिंग घेतली. त्यासाठी जी P N G gas line दोन अडीच वर्षापूर्वी चालू केली होती त्यांचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करून त्यांना रेग्युलाइज कसं करता येईल यासाठी मुद्दाम भारत पेट्रोलियमची गॅस लाईनचे देशाचे इन्चार्ज मिस्टर अक्षय वडवाजी आलेत. साधारण एकशे त्र्याण्णव किलोमीटर श्रीगोंदाची गॅस लाईन आपणाला संभाजीनगरपर्यंत आता आलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्या शहरामध्ये दहा झोन आहेत. दहा झोनमध्ये चार झोनला परमिशन मिळाल्यात, चार झोनमध्ये काम चालू आहे आणि काहीच आता परमिशनला टाकलं आहे, ते हळूहळू सुरू होते. पण हे करत असताना आजच्या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की नुसता हा डोमेस्टिक गॅस म्हणजे घरगुती वापरासाठी नसून हा गॅस इंडस्ट्रीला लागतो.
रोजचा जवळजवळ दोन हजार टनचा गॅस या शहरामध्ये लागत असतो. पण हे करत असताना पुढचं एक्सपान्शन बघून आम्ही Shendra M I D C असेल किंवा बिडकीन एम I D C असेल की मेन रोड म्हणजे पुण्या रोडवरून बिडकीनला तीस किलोमीटर जाऊन बिडकीनला पण बिडकीन को लाईन डालेंगे, शेंद्रा एम I D सीमध्ये लाईन टाकतील, हे यांनी मान्य केलं. तर हे काम लवकरात लवकर करून त्यांनी आम्ही सांगितलं की हे करायला अजून एक दोन वर्ष लागेल पूर्ण करायला शहर, पण किमान शहरामध्ये गॅस आला, इथपर्यंत गॅस लाईन आली, फक्त अहमदनगरच्या पुढे ती गॅस लाईन चार्ज करायची राहिली. उन्होंने त्यांनी परमिशनसाठी टाकलेलं आहे आणि परमिशन मिळाली की गॅस आपल्या शहरापर्यंत येऊन जाईल.